कोकणात होळी आणि शिमग्याचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. ठाणे परिवहन विभागातर्फे होळी आणि शिमग्यासाठी अकरा ते तेरा मार्च या कालावधीत सुमारे पंच्याऐंशी बसगाड्यांचे नियोजन करण्यात आले आहे. यातील सत्तर टक्के गाड्यांचे आरक्षण पूर्ण झाले असून उर्वरित गाड्यांची आरक्षणाची प्रक्रिया सुरू आहे, अशी माहिती ठाणे एसटी विभागातर्फे देण्यात आली. होळी सणाच्या मुहूर्तावर साजरा केला जाणाऱ्या शिमगा उत्सवासाठी कोकणात आपल्या मूळ गावी जाणाऱ्या नागरिकांसाठी एसटी, रेल्वे प्रशासनाच्या माध्यमातून अतिरिक्त गाड्या उपलब्ध करून देण्यात येतात. मात्र तरीही अनेकदा प्रवाशांना गर्दीचा सामना करावा लागतो. यासाठी परिवहन विभागाकडून आगाऊ आरक्षण, समूह आरक्षण, शहरातच एसटीची सुविधा उपलब्ध करून देणे यासारख्या अनेक सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहेत. याला प्रशासनाकडून ही चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे मागील दोन वर्षात दिसून आले आहे. अकरा मार्च ते तेरा मार्च या तीन दिवसांच्या कालावधीत कोकणातील विविध तालुक्यात या गाड्या धावणार आहेत. तर प्रवाशांची अधिक मागणी असल्यास अधिक गाड्यांचे नियोजन करण्यात येणार असल्याची माहिती ठाणे विभागीय परिवहन अधिकारी धनंजय शिंदे यांनी पत्रकारांना दिली. कोकणात जाणाऱ्या गाड्यांमध्ये जिल्ह्यातील विविध आगारांमधून सत्तर टक्के आरक्षण पूर्ण झाले आहे. तर प्रवाशांच्या मागणीनुसार गाडीचे समूह आरक्षण देखील केले जाते. यामध्ये समूह आरक्षण केलेल्या प्रवाशांच्या शहरात बस थेट जाऊन त्यांना तेथून त्यांच्या इच्छित स्थळी पोहोचवते. सद्यस्थितीत ठाणे एसटी विभागातून सुमारे दहा गाड्यांचे समूह आरक्षण पूर्ण झाले आहे.